नमस्कार, महाराष्ट्र दर्पण न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ब्राह्मणगावात महिलांचा अवैध दारू विक्री विरोधात एल्गार, दोषींवर कारवाई न झाल्यास आंदोलनाचा इशारा. जिंतूर तालुक्यातील मौजे ब्राह्मणगाव येथील महिलांनी गावात सुरू असलेल्या अवैध देशी दारू विक्री विरोधात ठाम भूमिका घेत प्रशासनाचे लक्ष वेधले आहे. गावातील प्रकाश गुलाब जाधव, राजेश गणपत पवार आणि विठ्ठल वैजनाथ चव्हाण हे व्यक्ती दररोज संध्याकाळच्या सुमारास दारू विक्री करत असल्याचे महिलांनी सादर केलेल्या निवेदनात नमूद केले आहे. या ठिकाणी बाहेरगावचे लोक येऊन अश्लील वर्तन, गोंधळ आणि त्रासदायक वातावरण निर्माण करतात. परिणामी गावातील महिला, मुली व वृद्धांना घराबाहेर पडणेही कठीण झाले आहे. यापूर्वीही अनेक वेळा चारठाणा पोलीस ठाण्यात तक्रार देऊनही कुठलीही ठोस कारवाई झाली नाही. उलट पोलीस कर्मचारी मासिक हप्ते घेत असल्याचा गंभीर आरोपही महिलांनी केला आहे. महिलांनी उपविभागीय अधिकारी जिंतूर यांच्याकडे निवेदन सादर करून या अवैध दारू व्यवसायावर तातडीने बंदी घालावी, दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. अन्यथा संपूर्ण गावातील महिला रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडतील असा इशाराही त्यांनी दिला आहे. Bureau report, Maharashtra Darpan 24.